मागच्या महिनाभरापासून तुम्ही Instagram किंवा YouTubeवर या माणसाला नक्की पाहिलं असेल. त्याचे अनेक व्हिडिओज मागच्या काही आठवड्यांपासून प्रचंड व्हायरल होत आहेत. काही लोक त्याचा व्हिडिओ उत्साहानं शेअर करतायत, तर काही लोक त्याची चेष्टा करतायत. पण या माणसाचा कॉन्फिडन्स, त्याची बोलण्याची स्टाईल आणि तो ज्या पद्धतीने लोकांना स्वप्न विकतोय ते पाहिलं की खरंच आश्चर्य वाटतं. तो सांगतो की त्याच्याकडे महागड्या गाड्या आहेत, बी एम डब्ल्यू, मर्सिडीज, ह्युब्लॉटचं बत्तीस लाखांचं घड्याळ आहे आणि त्याचा मंथली टर्नओव्हर शंभर कोटींच्या वर जातो. तो म्हणतो की बिझनेस टर्नओव्हर की बात करते हैं आप लोग तो मेरा मंथली टर्नओवर सौ करोड़ से ऊपर रहता है. मैं हर महीने लाखों का जी एस टी भरता हूँ साहब. एवढ्या आत्मविश्वासाने हे सांगतो की समोर बसलेले लोक थक्क होतात. काही त्याच्या गप्पांमध्ये फसतात तर काही त्याला पुढचा बिझनेस गुरु समजतात. पण खरी गोष्ट काय आहे? हा रवी ओपी शर्मा कोण आहे? हा खरोखर करोडपती आहे का की फेक लाईफस्टाईल दाखवणारा आणखी एक नेटवर्क मार्केटर? चला तर सगळं समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. रवी ओपी शर्मा हा राजस्थानचा रहिवासी आहे आणि उत्तर भारतात म्हणजेच राजस्थान, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश या भागात तो मोठ्या प्रमाणावर सेमिनार घेतो. तो लोकांना यश, पैसा आणि लक्झरीचं स्वप्न विकतो. पण तो नेमकं काय विकतो? तर त्याच्या मागे आहे एक company, R C M consumer products private limited नावाची. ही company personal care, beauty care आणि हेल्थ केअर प्रोडक्ट्स विकते. टूथपेस्ट, साबण, हँडवॉश अशा दैनंदिन वस्तू जसं एमवे किंवा वेस्टेज करतात तसं. पण फरक इतकाच की या कंपनीचं काम नेटवर्क मार्केटिंगवर चालतं, म्हणजे मल्टीलेव्हल मार्केटिंग. या मॉडेलमध्ये एक व्यक्ती प्रोडक्ट घेतो, त्याच्या खाली तीन लोक जोडतो, ते पुढे आणखीन तीन लोकांना जोडतात आणि त्या नेटवर्कवरून वरच्या लेवलला कमिशन मिळतं. जितके लोक खाली असतील तितका वरच्याला फायदा होतो. ऐकायला हे सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात हा प्रकार अनेकदा फसवणुकीकडे जातो. आर सी एम कंपनीच्या वेबसाईटवर तुम्हाला एकशे साठ ठिकाणी गोदामं आहेत, वीस लाखांहून अधिक असोसिएट्स आहेत, एक लाख स्क्वेअर फुटाचं ऑफिस स्पेस आहे, असे मोठमोठे दावे मिळतील. पण हे सगळं पडताळल्यावर फारसं खरं काही दिसत नाही. एम सी ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या वेबसाईटवर बघितलं तर कंपनी नोंदणीकृत आहे, पण तिच्यावर मोठं कर्ज असल्याचं दिसतं. कंपनीचे डायरेक्टर्स आहेत सौरभ छाबरा आणि करुण जीवन. मात्र रवी ओपी शर्मा याचं नाव डायरेक्टर म्हणून नाही, तो फक्त डिस्ट्रीब्युटर किंवा मोठ्या नेटवर्कचा भाग आहे. म्हणजे तो कंपनीचा चेहरा आहे पण मालक नाही. त्याचे वडील देखील या कंपनीशी संबंधित होते असं सांगितलं जातं. जेव्हा काहींनी त्याच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला तेव्हा सुरुवातीला त्यानं संवाद टाळला, पण अखेर तो बोलला तेव्हा म्हणाला की शंभर कोटींचा टर्न ओव्हर माझा नाही, कंपनीचा आहे आणि जी एस टी मी नाही, कंपनी भरते. म्हणजेच त्याने स्वतः केलेले दावेच नाकारलेत. एवढं झाल्यावर त्याच्या गाड्या, महागडी घड्याळं आणि लाखोंच्या लाईफस्टाईलचे सगळे दावे हवेतच विरतात.
कारण त्या गोष्टींचे कुठेही पुरावे मिळत नाहीत, ना न्यूजमध्ये, ना स्थानिक स्तरावर, ना आर्थिक कागदपत्रांमध्ये. त्याचे जयपूरमधले लोकही म्हणतात, अरे तो तर फक्त बोलतो, खरं काहीच नाही. आणि इथूनच सगळं स्पष्ट होतं की हा रवी ओ पी शर्मा हा एक फेक मोटिवेशनल बिझनेस गुरु आहे, जो network marketingच्या नावाखाली लोकांना मोठं स्वप्न दाखवतो आणि त्यातून पैसे कमवतो. त्याच्या सेमिनारमध्ये बसलेले सामान्य लोक त्याचं मग धमकीने प्रभावित होतात आणि मग फसतात. network marketingचा सगळ्यात मोठा धोका म्हणजे तुम्ही स्वतः कन्झ्युमर बनता. वरचा माणूस सांगतो की फक्त तीन लोक जोडा, पाच लाखांचं पॅकेज घ्या, नंतर पासिव्ह इन्कम येईल. पण खरं काय घडतं तर तुम्ही ते प्रोडक्ट स्वतः विकत घेता, वरच्याला कमिशन मिळतं, पण खरे ग्राहक कुठेच नसतात. आणि एकदा तुम्ही पैसे घातले की मग पुढे आणखीन लोकांना यात ओढण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. म्हणजेच हा बिझनेस लोकांवर उभा असतो, प्रोडक्टवर नाही. म्हणूनच असं लक्षात ठेवा की जर कोणी तुम्हाला सांगत असेल की फक्त पाच लाख घाला आणि महिन्याला चेक घ्या, तर सावध राहा. अशा प्रकारचे बिझनेस बहुतेक वेळा फसवणूक असतात. खरा पैसा मेहनतीने, कामाने आणि वेळ देऊनच मिळतो. अशा फेक लाईफस्टाईल दाखवणाऱ्या लोकांच्या मागे जाऊ नका, कारण यशस्वी लोक स्वतःबद्दल मोठमोठ्या गोष्टी सांगत नाहीत, तर त्यांच्याबद्दल लोक बोलतात. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.